हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कालची देवपूजा बघा उचलून घेते. देवपूजा उचलताना अगोदर मी पहिले दिवा लावून घेतला. तेल संपलं असलं थोडंसं तेल टाकायचं आणि दिवा लावून घ्यायचं, ते आपोआप विझवून द्यायचं. हे बघा मी दिवा बाजूला काढून घेतला आणि बाळकृष्णाची मूर्ती काढायचं. त्याच्यानंतर पुस्तकाच्या पाठीमागे एक मंत्र लिहिलेला आणि त्या अक्षदा टाकून मंत्र म्हणायचं आणि मग बाकीचे ना पू पूजा उचलून घ्यायचं. मी प्रत्येक वेळी तसंच करते. आणि हे कागद बघा, कागदावर त्याचं नाव लिहिलं आहे गणपती बाप्पा, वरुण देव आणि कुलदेवी. त्या हिशोबाने ना त्यांचं सुपारी ती बांधून ठेवायची. कागदात आता गणपती बाप्पाचं नाव लिहिलं तर गणपती बाप्पाची सुपारी, वरुण देवची सुपारी, कुलदेवीची सुपारी असं करायचं. आणि बाकी सगळं, आणि ती केळी आपण खाऊ शकतो. आणि ते पाणी आहे ना मी ग्रहण करते किंवा माझ्या पोराला देते. पाणी मी ठेवते तिथं. म्हणजे पूजा कोणची पण वेगळी पूजा मांडली की आणि ते पाणी पूजा, आणि देवघरातलं पण पाणी तांब्यात भरून ठेवते, पिते. आणि हे सगळं फुलं आहेत ना निर्माला टाकते, तांदूळ आहे ना डब्यात टाकून घेते आणि पा पा कलशातलं पाणी आहे ना ते तुळशीला सोडून कोणत्या पण झाडाला टाकते. आणि गहू प गव्हाच्या डब्यात टाकून घेते आणि पांढरं वस्त्र आहेत ना धुवून सुकवते आणि सुपारी आहे ना सुकून ठेवते. त्याच्यानंतर मग डब्यात भरून ठेवते ते. आणि हे पानं आहेत ना निर्माला टाकते आणि हे बघा बाजूला काढून ठेवते. बाकी सगळे आहेत ना एका थैलीत भरून टाकते, तुम्हाला दाखवते. आणि हे पाण्यात सोडायचं आणि ते ढाळं ठेवलेले आणि चार लावले आणि ते पण ढाळं पाण्यात सोडायचं. हे बघा, तर माझी पूजा उचलून झाली, देवपूजा पण झाली. आज ना मी नाश्त्याला बनवणार आहे उपीट. कोथिंबीर, कांदा, मिरची, अद्रक आणि कढीपत्ता, शेंगदाणे, काजू, चण्याची डाळ, उडदाची डाळ हे सगळं घेणार आहे. आणि हे बघा जाड रवा घेतला आहे आणि मी बनवणार आहे उपीट. कारण की पहिले पण बनवत होती, कार्तिकला आमच्या अजिबात आवडत नाही. लय दिवस झालं उपीट पण नाही केलं, तर करावं म्हटलं आणि वेळ पण भेटला मला, म्हणून त्याला म्हटले उपीटच खा म्हणून, तर करायला लागले. तर रवा असं भाजून घेतलं आणि गुलाबी रंग येईपर्यंत जास्त भाजायचं नाही, वरच्यावरच असं भाजायचं आणि शे आणि तेल टाकायचं. तेल वाजून अजून छानपैकी भाजून घ्यायचं आणि सुटसुटीत होतं. तेल टाकून भाजलं ना तर सुटसुटीत होतं, तुम्हाला शेवटला दाखवतेच. आणि रवा बाजूला भाजून बाजूला काढून ठेवलं आणि तेल टाकलं. तेलमध्ये काजू आणि शेंगदाणे एकत्र भाजून घेते. हे बघा गुलाबी रंग येईपर्यंत प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा सगळे काजू आणि ते एकत्र करते, वेगवेगळं कुठं भाजायचं म्हणून एकत्रच भाजायला लागले. त्याच्यानंतर जिरं टाकलं, राई टाकलं आणि चण्याची डाळ, उडदाची डाळ टाकले. हे बघा भाजून घेते व्यवस्थित. त्याच्यानंतर कढीपत्ता, आल्याची पेस्ट टाकली थोडीशी. त्याच्यानंतर मिरच्या टाकल्या कापून बारीक, चांगलं फ्राय करून घेते. त्याच्यानंतर वरतून ना कांदा टाकते. हे बघा कांदा ना गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचं, कारण की आता असं गुलाबी रंग येईपर्यंत भाजलं ठीक आहे, नाही तर वरच्यावरच भाजलं तरी ठीक आहे. तर आमचं कार्तिक खात नाही ना, त्याच्यासाठी मी थोडं गुलाबी रंग येईपर्यंत भाजते. त्याच्यानंतर वाटाणे टाकलेत हे बघा, जेवढं पाहिजे तेवढं वाटाणे, कारण की हे पण आहे आपल्याकडे शेंगदाणे, काजू पण आहे, त्याच्यामुळे वाटाणे थोडंसं टाकले. त्याच्यानंतर लवकर शिजू नये म्हणून शेंडो मीठ टाकले. हे बघा शिजलं आणि आता बघा रवा टाकते आणि अजून एक जीव करून घेते. त्याच्यानंतर गरम का पाणी करून ठेवलं एका ह्याच्यात बघा ते टाकते. हे बघा मस्त सुटसुटीत छान होतं. मी तर बनवते तुम्हाला दाखवते पण. तर हे बघा हलवायचं आहे चांगलं आणि झाकण लावून ठेवायचं. हे बघा मी झाकण लावून ठेवते. सगळं पाणी आटलं, अजून एकदा व्यवस्थित करायचं. हे बघा सुटसुटीत झालं, काही नाही, खिचडा झाला नाही, काय नाही. आता शेंगदाणे टाकायचं वरतून, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची. तूप नाही टाकलं, तूप टाकलं किंवा तेल टाकलं तरी पण छान होते. तूपपेक्षा तेलमध्ये परफेक्ट वाटते, तर छान वाटते आणि सुटसुटीत पण होते. बघा छान एकदा करून बघा. तुपात तुम्ही करत असलं तेलात पण एकदा करून बघा, तुपात पण एकदा करून बघा. तर मला तर तेलातला तुपापेक्षा तेलातलं आवडतं. हे बघा मस्त सुटसुटीत छान वाटतं ना. झाले, आता आम्ही खाऊन घेतो. आणि दूध संपले म्हणून काळंच आहे. तर कार्तिक सूट करायला लागले, मला बोलते मम्मी कसं झालं सांग मला, तर म्हणे त्याला छान झालं म्हणून त्याचा नाश्ता करून झाले. आज दुपारच्या जेवणाला ना फ्राय भात करणार आहे, रात्रीचा भात आहे. फ्राईड राईसचा मसाला हा, टमाटर सॉस आणि शेजवान चटणी, गरम मसाला, कांदा, टमाटर, मिरची आणि कोथिंबीर कापले. वाटाणे पण आहे, वाटाणे टाकून बनवते. बघा कढई घेतले, कढईत ना तेल टाकलं, त्याच्यानंतर राई, जिरा आणि कढीपत्ता, त्याच्यानंतर बघा मिरच्या, कांदा, टमाटर टाकून चांगलं फ्राय करून घेते. हे बघा तर रात्रीचा भात आहे ना, तो रात्रीचा भात छान राहतो. ताजापेक्षा तर रात्रीचा भात टाकलेला छान लागतं. एकदा दोनदा फिरवलं, त्याच्यानंतर वाटाणे टाकले. हे बघा वाटाणा लवकर शिजावं म्हणून थोडंसं मीठ टाकले. तर तुम्ही म्हणत असेल आज सगळीकडे रेसिपी दाखवायला लागले का, तर सगळं काम झालं आहे. त्याच्यानंतर मग दुपारचं जेवण करा, काय करावं म्हटली तर हेच सुचलं. कांदा टमाटर व्यवस्थित शिजू म्हणून मीठ टाकून फ्राय केलेलं. त्याच्यानंतर बघा गरम मसाला टाकला, हळद टाकलं, शेजवान फ्राय राईसचा मसाला टाकला एक चमचा आणि रात्रीचा भात टाकला. हे बघा चांगलं फ्राय करून घेते. हे बघा आणि भात सुटसुटीत असलं ना तर छान लागतं. त्याच्यानंतर शेजवान चटणी टाकते, आपल्या आवडीनुसार केवढं पाहिजे तेवढं शेजवान फ्राय राईस, शेजवान चटणी आणि टमाटर सॉस आपल्या आवडीनुसार टाकायचं. मला आवडीनुसार मी टाकायला लागले, तुम्ही पण आवडीने असं करत असलं तर आवडीनुसार नक्की टाका. ताजं भात केल्यानंतर पण चालते, शिळं भात असलं तरी चांगलं, आवडीने करा, पोरं पण खायला आणि तुम्ही पण खाता. कंटाळा आला ना आपल्याला तर मी तसंच करते. आणि वाटाण्याचा स्पेशली वाटाणाचा सीझन असला की मी तसंच करून खाते. तर कोथिंबीर टाकली, गार्निश केलं मस्त की एकजीव केला, आता खाऊन घेतो. हे बघा भात काय ना, त्याच्यानंतर शेजवान चटणी आणि टमाटर सॉस बाजूला काढून ठेवलं थोडं थोडं, आता वरतून टाकून खातो आता. तर एक नंबर लागते, तुम्ही पण करून बघा, छान वाटेल तुम्हाला पण.
दुपारचे दोन वाजलेत, आम्ही जेवून घेतो. जेवणचं झालं, साडेतीन वाजलेत. तर सगळं काम वगैरे उरकलं तर काय करावं म्हटलं तर पालकची पुरी करायची आहेत म्हणून पालक सु धुवून घेतलं, कापून कट करून धुवून घेते, मिक्सरला बारीक करते. हे बघा, बारीक करताना काय काय टाकते तुम्हाला सांगते. मिरच्या आवडीनुसार मिरच्या, लसूणच्या पाकळ्या दहा बारा आवडीनुसार टाकलं तरी चालेल, तर दहा बारा टाकलं तरी चालतंय. चमचाभर ना जिरं टाकायचं. हे बघा, लसूण टाकून घेते आणि जिरं टाकून घेतलं चमचाभर आणि मिक्सरला फिरून घेते. हे बघा, तर मिक्सरला फिरताना जरा जाड जाड आलं आहे आणि म्हणून परत दुसऱ्या छोट्या ह्याच्यात वाटून घेते. हे बघा, सगळं वाटून तसं टाकायचं. आणि हे बघा, तीन बॅचवर झालं आहे माझं. तर आवडीनुसार तीळ टाकायचे पांढरे आणि ओवा हातावर क्रश करून टाकायचा ओवा. त्याच्यानंतर मीठ, शेंडो मीठ टाकायचं. त्याच्यानंतर बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आणि ज्याच्यात तेवढं पीठ बसेल तेवढं टाकायचं. आणि पालक आहे ना द मिक्सरमध्ये वाटताना जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर पीठ भरपूर होईल, चव सगळी बिघडून जाईल. त्याच्यासाठी पालक पहिले मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं, दोन चमचे पोहे खायचे चमचे दोन तीन चमचे टाकले तरी ले झालं त्याला. आणि जेवढं त्याच्यात बसतं ना पीठ तेवढं त्याच्यात टाकायचं आणि छानपैकी असं मळून घ्यायचं एक जीवपर्यंत. पाच दहा मिनटं ठेवायचं आणि पुरे लाटून घ्यायचं. ते लावून घेतलं आहे बघा. तर हे बघा, पाच दहा मिनटं ठेवलेत आणि परत मी मळून घेते आणि त्याचे ना असे मोठे मोठे सहा गोळे होणार आहे, तसे काढून घेते गोळे, म्हणजे मला पुरी लाटायला बरं पडेल. तर खाली चिपकणार त्याच्यासाठी थोडं थोडं पीठ लावून लाटायचं. तर मी पण एकदा दोनदा भरपूर वेळा केला, म्हटले आता पालक आहे घरात तर मग करून टाकू म्हटले. सहा गोळे झाले आणि थोडं थोडं पीठ, आणि नंतर पीठ लावून झालं आणि चपाती करून झालं की वरतून पीठ आहे ना हाताने झाडलं तरी चालते, नाही झाडलं तरी चालते. तर पीठ लावूनच, नाही तर चिपकते खाली आणि सगळं परत हे होणार. त्याच्यासाठी काय करा, थोडं थोडं पीठ टाकून टाकून ना कपलं चपाती लाटून घ्यायच्या आणि पुऱ्या लाटायच्या. आणि छोटे छोटे, आता माझ्याकडे तेवढं वेळ नाही, नाहीतर छोटे छोटे पुरी घेऊन पुऱ्या लाटल्या तरी चालतात तसं, नाहीतर मग वाटीने साह्याने केलं तरी चालतं. आता तेवढं वेळ नाही, साडेतीन चार चार साडेचार वाजलेत. मला पीठ तीन वाजता मळायला घेतलं, आता चार वाजले, एका तास झालं रेस्ट करायला, बाकीचे कामं होते त्याचं त्याच्यासाठी. आणि हे पटापट मी असे पुऱ्या करून घेते हे बघा. आणि त्याच्यानंतर हे पालकच्या कापण्या केल्या तरी चालतात. लागल्यास आता पुऱ्या केल्या ना, लागल्यास कापण्या कापण्या पण करून घ्यायच्या. आपल्या ह्याच्या कशा करतात कापण्या, करंजा वगैरे कसं करतात तसं केलं तरी चालतं, तिखट वगैरे. त्या आवडीनुसार लसूण अद्रक अद्रक टाकायचं, अद्रक टाकायचं विसरून गेली, अद्रक पण टाकायचं त्याच्यात. तर असं आवडीनुसार करायचं आणि कापण्या करायचं. आणि थोडं गव्हाचं पीठ आणि थोडं मैद्याचं पीठमध्ये केलं तरी छान लागतात, छान कुरकुरीत होतात. आता माझ्याकडे मैद्याचं पीठ नाही ना, त्याच्यासाठी मी गव्हाच्या पिठामध्ये करते. आणि थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं की थोडंसं बेसन टाकायचं, जास्त पण टाकायचं नाही, थोडंसं टाकायचं, एक नंबर चव येते. मैद्यात केलं ना तर गव्हाचं पीठ आणि थोडंसं मैदा असं दोन्ही मिक्स करून टाकायचं. म्हणजे एक वाटी मैदा घेतला ना तर अर्धी वाटी आहे ना गव्हाचं पीठ घ्यायचं, असं करायचं. नाहीतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं तर अर्धी वाटीपेक्षा थोडंसं ना चण्याची पीठ घ्यायचं. तर हे बघा पुऱ्या सगळ्या लाटून गेल्या. तर पालक आहे जास्त घ्यायचं, पालक तर त्याच्यात पालक ह्याच्यामध्येच फ्ले फ्लेवर यायला पाहिजे पालकचं, तर छान लागतात. अशा पटापट आता पुऱ्या लाटून झाल्या, आता पटकन मी पुऱ्या तळून घेते. हे बघा, आणि कसं झालं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझी ही रेसिपी आवडली ना तरी पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा तर कसं वाटते. आणि आपल्या चायबरोबर एक नंबर आहे, लोणचं बरोबर खायचं, चायबरोबर खायचं, एक नंबर लागते. दोन तीन दिवस तर त्या पुऱ्याला काहीच होणार नाही. तर मस्त झाकून ठेवायच्या, तेल चांगलं नितळून घ्यायचं, छानपैकी राहतात. तर कडक कुरकुरीत व्हायचं असलं तर चांगलं तळून घ्यायचं आणि नितळायचं. एकदा करून बघा, तुम्हाला पण टेस्ट छान वाटेल. आणि सेम असंच करायचं असलं तर मेथीच्या पण करू शकतात, मेथीचे, पालकचे, शेपूचे असं करू शकतात. छान तळायचं आणि दोन तीन दिवस काहीच होत नाही. मस्त चायबरोबर खायचं किंवा लोणचं बरोबर खायचं, एक नंबर लागते. ठेपले वगैरे आहेत ना, हे लोणच्याबरोबर छान लागतं. तर पुरी पण लोणच्याबरोबर खाल्लं तरी चालतं. आणि सगळे असे पुरी तळून घेते आणि थोडंसं पीठ आहे ना तर कापण्या करून घेते. कापण्या पण करायच्यात म्हणून कापण्या करून घेते. हे बघा पुरी तळून घेतलेले. हे बघा कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी ना गोळे राहिलेत ना त्याचे कापणे करून घेते. एका ह्याच्यात दोन झाले, कापण्या पण झाल्या, पुऱ्या पण झाल्या. छानपैकी असं पीठ लावून ना तळून लाटून घ्यायचं, त्याच्यानंतर का कापण्या करायच्या. आषाढी एकादशीला आपण कसं करतो कापण्या गव्हाच्या, तसं हे पण करायचं. आता बघा काप कापून घेते हे, आणि हे पण तळून घेते. पुऱ्या तर झाले, हे पण तळून घेते. कसं वाटते माझी ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आवडीनुसार असं कापून घ्यायचं कसं पाहिजे तसं. त्याच्यानंतर त्रिकोणी घ्यायचं, चौकोन घेऊ शकतं, कसं पण घ्यायचं. आणि पातळ लाटायचं थोडंसं, आणि थोडं पीठ जास्त लावलं तरी नाही, वरतून असं काढायचं ते. आणि असं कापण्या करून घेते. हे बघा सगळं प्लेटमध्ये काढून घेते, त्याच्यानंतर तळून घेते. हे बघा तळताना एक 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 नाही तर हळूच उचलायचं, नाही तर ते सगळं चिपकतात. गव्हाचं आहे ना त्याच्यासाठी तर व्यवस्थित घ्यायचं आहे. हे बघा मी टाकले ना सगळं सुट्टं झालेलं आहे. हे बघा एक पण एकाला चिपकलं नाही. मी हळूच उचलून टाकलं त्याच्यात चिपकतंय का नाही त्या भीतीने. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा सगळ्यांना.